सगळ्यांना जय महाराष्ट्र. FaTFaTi BaBa फॅमिलीचे जेवढे मेंबर आहे सगळ्यांना जय महाराष्ट्र. आभाळ आलेलं आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ जरा फास्टमध्ये कव्हर करतो. तुमच्या कमेंट वगैरे नंतर घेतल्या जाईल. तर तुम्हाला मी जो स्टॉक दाखवणार आहे तो कार बीज ह्या शोरूमवरचा स्टॉक आहे. <coughs> एक्झॅक्ट तुम्ही समोर शोरूमचं बोर्ड वगैरे पाहू शकता. त्यांचा जो स्टॉक आहे hatchback, sedan, S U V, X U V असा खूप मोठा असा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये तुम्हाला एक्स यू व्ही फाय हंड्रेडपासनं फॉर्च्युनर तर टाटाची स्ट्रोम, सफारीसुद्धा तुम्हाला ह्या स्टॉकमध्ये अवेलेबल राहणार आहे. तर आपण एक एक करून सगळ्या गाड्या कव्हर करू. बट सुरुवातीला आपण ज्या गाडीसाठी आलो आहे, एम एच बारा पुणे पासिंगमध्ये गाडी आहे, ती गाडी तुम्हाला दाखवतोय. एक नंबर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. शोरूम ऑनर जे आहे इथले त्यांनी मला कॉल करून बोलवलं ह्या गाडीसाठी. तर ही गाडी जस्ट इथं आलेली आहे, हीच गाडी आपण आता कव्हर करतोय. तर एर्टिगा आहे मारुती सुझुकीची एम एच बारामध्ये मित्रांनो, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी बिलकुल स्क्रॅचलेस, डेंटलेस, पेंटलेस अशी गाडी आहे. गाडीवर कुठेही छोटासा बी स्क्रॅचेस नाही आहे. गाडीच्या चारही टायरमध्ये कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडीचे टायर बटन म्हणजे नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये आहे. Maruti Suzuki Ertiga M H बारा व्ही डी I model आहे. Smart hybrid V D I हे मॉडल आहे. पार्किंग सेन्सर वगैरे तुम्हाला ह्या गाडीमध्ये मिळणार आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला जो नंबर शेअर केला आहे टायटलमध्ये, त्याच्यावर कॉल करून तुम्ही गाड्याबद्दल विचारू शकता. जर स्टॉकमध्ये एखादी गाडी नाही, ती तुम्हाला खरेदी करायची आहे तर इथले जो नंबर मी तुम्हाला दिला आहे तो न त्याच्यावर कॉल करून तुम्ही त्या गाड्याबद्दल विचारू शकता, तर ते अवेलेबल करून देतील. गाडी डिझेल आहे. तर मित्रांनो, गाडी जी आहे डिझेल आहे, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. आता आपण गाडी आतमधनं पाहू. लोन, डाऊन पेमेंट ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. किती तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल सगळ्यात सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचं विसरलो सांगायचं, तर प्लीज हे हे सांगणं जरुरी नाही आहे की व्हिडिओ शेअर करा म्हणून, तुम्ही स्वतः व्हिडिओला शेअर करत जा. गाडीचं इंटेरियर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, एकदम क्लीन आणि साफसुथऱ्या अशा कंडिशनमध्ये इंटेरियर आहे.
ए सी. ह्या गाडीमध्ये तुम्हाला एअरबॅगसुद्धा मिळणार आहे. किती एअरबॅग आहे? दोन एअरबॅग आहे या गाडी गाडीमध्ये. म्युझिक सिस्टम वगैरे आणि सीटची कंडिशन तुम्ही पाहू शकता, लेदर वगैरे, कुशन लेदरिंग, त्याच्यानंतर स्टीअरिंग, बॅक साईड. ओव्हरऑल गाडी खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे, क्लीन आणि साफसुथऱ्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीवर कुठेही डेंट वगैरे नाही आहे. आणि आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. अ, भाऊ, अ, ही अ, मारुती सुझुकीची एर्टिगा कधीचं मॉडल आहे?
दो हज़ार अठारह का मॉडल है।
ओके, इसके बारे में डिटेल दो.
अर्टिगा दो हज़ार अठारह का मॉडल है। Owner second owner, full insurance, kilometre तिरसठ हज़ार किलोमीटर हुए हुए है। और गाड़ी का ऑफर है तो आठ लाख पंचानवे हज़ार रुपये का ऑफर है गाड़ी ऑफर।
तर मित्रांनो, हा फक्त ऑफर आहे, आठ लाख पंच्याण्णव हजार यांनी ऑफर दिलेला आहे.
पंचानवे
ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. भाऊ, जर आपल्या फॉलोअरमधून कोणाला ही गाडी लोनवर खरेदी करायची असेल तर याला मिनिमम डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
डेढ़ लाख रुपए।
अ, दीड ते दोन लाख रुपये तुम्हाला ह्या गाडीसाठी डाऊन पेमेंट करावं लागेल, तर तुम्ही ही एर्टिगा घेऊ शकतात. सोबत ज्या गाडी ऑफर सांगितला त्या ऑफरमध्ये बी थोडंफार कमी वगैरे केलं जाईल. तर मित्रांनो, गाडी छान कंडिशनमध्ये, या बघा, चालवा. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ आपण. तर नेक्स्ट आहे Tata safari स्ट्रोम. मी व्हॉट्सअप ज्यावेळेस चेक केलं माझं, तर तिथं सगळ्यात जास्त मॅसेज ह्या टाटा सफारी स्ट्रोमसाठी होते, कारण मागच्या लाईव्हमध्ये ही गाडी घेतली होती मी. तर परत एकदा ही गाडी घेतोय. चावी. तर ही गाडी आपण आतमधनं पाहू. त्याच्यानंतर ह्या गाड्या तर दाखवल्या मी तुम्हाला ह्या साईडच्या, आपण ह्या गाड्या पाहू. तर ही आहे टाटा सफारी स्ट्रोम एम एच बारा पुणे पासिंग. गाडी सिल्वर कलरमध्ये मित्रांनो, गाडी छान अशा कंडिशनमध्ये. तुमच्या कमेंट, सगळ्याच्या कमेंट घेतो मी, एक वेळेस गाडी दाखवून देतो. मित्रांनो, प्लीज यार, व्हिडिओला लाईक करा. थोडा पाऊस पडेल म्हणून मी घरी थांबणार होतो, बट नको म्हटलं, आपण कंटिन्यू जर व्हिडिओ बनवले तर एंगेजमेंट व्यवस्थित राहील, त्याच्यामुळं मी आलो आहे तुमच्यासाठी लाईव्ह करतोय. तर ही आहे टाटा safari storm, model V x आहे. हां, नाही नाही, कोई जरूरत नाही. तर आपण आतमधनं पाहू गाडी. मित्रांनो, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, गाडी खूप छान कंडिशनमध्ये आहे. तुम्ही स्वतः येऊन एक वेळेस बघा, चालवा. इंटेरियर एक नंबर कंडिशनमध्ये आहे गाडीचं. सीट कंडिशन तुम्ही पाहू शकता.
ओव्हरऑल गाडी शोरूम कंडिशन म्हटलं तरी चालेल अशी कंडिशन ह्या गाडीची आहे. टायर कंडिशन बी नवीन आहे. आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. अ, भाऊ, ही सफारी स्टॉर्म जे आहे एम एच बारा, हे कधीचं मॉडेल आहे?
दो हज़ार तेरह का मॉडल है.
मित्रांनो, दोन हजार तेराचं हे मॉडेल आहे.
सफारी स्टॉर्म दो हज़ार तेरह का मॉडल, ई एक्स मॉडल है. Second owner, full insurance, kilometre एक लाख तीन हज़ार हुए हुआ है. इसकी ऑफर प्राइस चार लाख पचासी हज़ार.
तर मित्रांनो, ऑफर किंमत यांनी सांगितली आस्किंग प्राईस चार लाख पंच्याहत्तर हजार आहे ना?
पंच्याऐंशी.
सॉरी सॉरी चार लाख पंच्याऐंशी हजार ही आस्किंग प्राईज आहे. म्हणजे यांना ती अ, ह्या किमतीत विकायची, बट तुम्हाला जर कमी जादा करायचं असेल तर याच्यामध्ये अ, कमी केल्या जाईल. आता परत एकदा भाऊ, अ, जर ही गाडी लोनवर घ्यायची म्हटलं तर किती डाऊन पेमेंट करावं लागेल?
डेढ़ लाख रुपये.
तर अ, दीड लाख रुपये तुम्हाला मिनिमम डाऊन पेमेंट ह्या गाडीसाठी करावं लागेल. तर आता आपण ह्या साईडच्या हॅचबॅक जेवढ्या आहेत तेवढ्या कवर करू. तर पाठीमागूनच गाड्या दाखवतो, म्हणजे मॉडेल वगैरे तुम्हाला कळेल. अ, ही अ, बलेनो आहे. तर मित्रांनो, एक्झॅक्ट माझ्यासमोर जी गाडी आहे बलेनो आहे, एम एच बारामध्ये आहे, पुणे पासिंग गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये. अ, भाऊ, हे कधीचं मॉडेल आहे?
दो हज़ार सत्रह.
दोन हजार सतराचं मॉडेल आहे. किलोमीटर?
किलोमीटर एटी थ्री, त्र्याऐंशी हजार.
त्र्याऐंशी हजार किलोमीटर ह्या बलेनोचं झालेलं आहे. ऑफर काय ठेवलं आहे?
ऑफर सव्वा छः लाख रुपये.
सव्वा सहा लाख रुपये ह्या गाडीचं ऑफर आहे. मित्रांनो, तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊ शकता, गाडीचं टेस्ट ड्राईव्ह घेऊ शकता. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे एम एच एकोणचाळीसमध्ये पोलो. तर Volkswagen Polo आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, टी डी आय गाडी आहे पोलोची. दोन हजार
दो हज़ार पंद्रह का.
दोन हजार पंधराची पोलो आहे. Owner?
Second owner.
Second owner अशी गाडी. गाडीचा ऑफर काय ठेवला आहे?
ऑफर चार लाख अस्सी हज़ार.
चार लाख ऐंशी हजार. आता ही डिझेल एक पेट्रोल आहे?
डीजल.
डिझेल गाडी मित्रांनो, चार लाख ऐंशी हजार ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. तुम्हाला घ्यायची असेल तर भाऊ याच्यामध्ये कमी करतील. त्याच्यानंतर आपण मारुती सुझुकी से सेलेरिओवरती येऊ. व्ही डी I model आहे, गाडी एकदम शोरूम कंडिशन अशी आहे, एम एच फोर्टीमध्ये. भाऊ, कधीच मॉडल आहे?
ये दो हज़ार सोलह का मॉडल.
दोन हजार सोळाचं मॉडल आहे. Owner?
Owner first owner.
First owner अशी गाडी. किलोमीटर?
किलोमीटर बासठ हज़ार.
बासष्ट हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे. ऑफर काय ठेवला आहे?
ऑफर सव्वा चार लाख.
सव्वा चार लाख रुपये ह्या गाडीचा यांनी ऑफर दिलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये ते कमी करतील. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर महिंद्राची के यू व्ही आहे हंड्रेड. ह्या गाडीसाठी बरेच कमेंट असतात आपल्याला, मेसेज असतात. तर के यू व्ही हंड्रेड गाडी दोन हजार
दो हज़ार सोलह का मॉडल.
दोन हजार सोळाचं हे मॉडल आहे. अ, किलोमीटर?
Kilometre forty seven.
सत्तेचाळीस हजार किलोमीटर ही गाडी रन झालेली आहे. Owner First owner अशी गाडी आहे.
Owner first.
ऑफर काय?
ऑफर चार लाख नव्वद हजार.
चार लाख नव्वद हजार रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. तुम्हाला घ्यायची असेल तर याच्यामध्ये ते कमी करतील. एम एच ट्वेंटीमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी आहे पल्स, रेनॉल्टची रेड कलरमध्ये गाडी आहे. मॉडेल कोणचं आहे?
दो हजार बारा.
दोन हजार बाराची आहे pulse. Owner
Owner second.
Second owner अशी गाडी आहे. ऑफर काय ठेवला?
दोन नव्वद.
दोन नव्वद ऑफर दिलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी होईल. गाडीच्या चारी टायरमध्ये अलॉय व्हील आहे. गाडीची टायर कंडिशन नवीन अशी टायर कंडिशन आहे आणि गाडी पुणे पासिंग आहे. नेक्स्ट गाडी येऊ आपण आय ट्वेंटीवरती. म मरून कलरमध्ये गाडी आहे. टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. एम एस सेहेचाळीसमध्ये गाडी. दोन हजार कधीचं मॉडल आहे?
दोन हजार बारा.
दोन हजार बाराचं हे मॉडल आहे मित्रांनो. Owner Third owner अशी गाडी आहे.
Owner third owner.
ऑफर काय ठेवला आहे?
ऑफर साडेतीन लाख.
साडेतीन लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर याच्यामध्ये ते कमी करतील. त्याच्यानंतर येऊ आपण Maruti Suzuki Wagon R M S सेहेचाळीसमध्ये ग्रे कलरची गाडी आहे. कधीच मॉडल आहे?
दो हजार सतरा.
दोन हजार सतराचं मॉडल आहे. किलोमीटर
किलोमीटर सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे. Petrol plus C N G गाडी मित्रांनो. गाडी जी आहे petrol plus C N G आहे. बरेच जण आपल्याला कमेंट मेसेज वगैरे करून सी एन जीमध्ये वेगनार शोधा म्हणतात, त्यांच्यासाठी एक चांगली अशी गाडी आहे दोन हजार सतराची. Owner
Owner second owner.
Second owner अशी गाडी आहे. ऑफर काय?
ऑफर सव्वा चार.
सव्वा चार लाख रुपयांनी ऑफर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी होईल. त्याच्यानंतर आपण अल्टोवरती येऊ. अल्टो आहे व्हाईट कलरमध्ये, L X I model, M H वीस, लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये गाडी. भाऊ कधीच मॉडल आहे?
दो हजार चौदा का.
दोन हजार चौदाचं मॉडल आहे. Owner
Owner first owner.
First owner अशी गाडी आहे. ऑफर काय?
ऑफर दो लाख साठ हजार.
दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो. तुम्हाला घ्यायची असेल तर याच्यामध्ये कमी करतील. आणि मित्रांनो, मी जर डिझेल वगैरे सांगत नसेल किंवा किलोमीटर सांगत नसेल तर ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही शोरूम ऑनरचा मी नंबर दिलेला आहे, त्यांना कॉल करा, ते तुम्हाला फोटो वगैरे पाठवतील, सोबत तुम्हाला डिटेल सेंड करतील. तर सगळी काही माहिती तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकतो शकता. ही कोणचं?
अर्टिगा.
तर ही मारुती सुझुकीची अर्टिगा आहे. कधीच मॉडल आहे?
दो हजार अठरा.
दोन हजार अठराचं मॉडल आहे. Owner
Owner second owner.
Second owner अशी गाडी आहे. ऑफर काय ठेवला?
ऑफर आठ पंच्याण्णव.
आठ लाख पंच्याण्णव हजार असा ऑफर दिलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर भाऊ याच्यामध्ये कमी करतील. स्कोडा सुपर्ब, तर स्कोडाची सुपर्ब आहे, सनरूफवाली आहे ना?
सुपर. हां, सनरूफ.
ह्या गाडीमध्ये सनरूफ आहे, टायर नवीन आहे, चारी टायरमध्ये अलॉय व्हील आहे, प्रोजेक्टर हेडलॅम्प तुम्हाला मिळणार आहे. एम एच चौदामध्ये गाडी आहे. दोन हजार दोन हजार चौदाचं model, owner
दोन हजार चौदा. Owner second owner.
Second owner अशी गाडी आहे.
ऑफर काय?
ऑफर आठ लाख नव्वद हजार रुपये.
आठ लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे. आठ लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो. तुम्हाला घ्यायचे असेल तर याच्यामध्ये कमी होईल. मध्ये जय महाराष्ट्र.